छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मोबाईल आणि लॅपटॉप चोरी करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश नाशिक पोलिसांनी केला. या टोळीच्या मुसक्या आवळत त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा तब्बल पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सातपूरमधील सुयोग कलेक्शन कार्यालयातून लॅपटॉप चोरीच्या गुन्ह्यापासून या तपासाला सुरुवात झालेली होती. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकच्या पथकानं रेल्वेतून आंध्र प्रदेशात पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या रामू बालराज आणि सत्यवेल श्रीनिवासू या दोघांना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून चौकशी केली असता इतर साथीदारांसह त्यांनी नाशिक शहरातील विविध भागांतून मोबाईल आणि लॅपटॉप चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातून एकूण सहा गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं दाखवलेली ही चपळाई आणि समन्वयामुळे मोठी चोरीची मालमत्ता परत मिळवण्यात यश मिळालंय.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.